विधानसभा निवडणूक गाजवली ती शरद पवारांनी. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षीही पायाला भिंगरी लावल्यागत पवारांनी मैदान जवळपास मारल्यात जमाय. खरं तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांसोबत दोन ते तीन नंबरच्या फळीतील नेतेही महाराष्ट्रभर फिरले. तुतारीला पोषक वातावरण तयार करण्यात त्यांचाही मोठा वाटा राहिला. प्रदेश अध्यक्ष म्हणून जयंत पाटील, अमोल कोल्हे या स्टार प्रचारकांना आपण महाराष्ट्र पालथा घालताना पाहिलं. पण याच फळीतील आणखीन एक नाव आपल्याला जोडावं लागेल आणि ते म्हणजे rohit pawar यांचं. होय, स्वतः कर्जत जामखेडचे उमेदवार असताना समोर विरोधात तोडीस तोड नेता असताना rohit pawar हे आपल्या मतदारसंघात लक्ष देऊन होतेच, पण सोबत पायाला भिंगरी बांधून त्यांनी महाराष्ट्र दौरा केला, प्रचार सभा घेतल्या. इतकंच नाही तर इतर राज्यातील महत्वाच्या प्रश्नांवरून आवाज उठवला, विरोधकांना थेट शिंगावर घेतलं आणि आपली एक वेगळी छाप देखील सोडली. त्यामुळं विधानसभेच्या प्रचारातच rohit pawar यांनी स्वतःला बूस्टर कसा मिळवून घेतलाय? कर्जत जामखेड सोबतच राज्याच्या राजकारणातील संपूर्ण घडामोडीत सक्रिय होत पक्षाची भूमिका मांडत rohit pawar यांनी नेमकं काय दाखवून दिले? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे rohit pawar राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीत काम करतायत का? येणाऱ्या काळात त्यांच्यावर कोणती नवीन जबाबदारी देण्यासाठी त्यांना राज्याच्या राजकारणात फिरवलं जात नाहीये ना, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Ajit Pawar भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रवादी जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याचं काम रोहित पवारांनी केलं. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारे आणि त्याच विचारावर पुढे जाणारे नेतृत्व म्हणजे rohit pawar असं मत जनमानसात रुचलं गेलं. पवार कुटुंबातील असल्यानं रोहित पवारांना जनतेनं वेगळं प्रेम मिळालं ही बाब आहेच, पण आपल्या विचारधारेवर ठाम राहून संघर्ष करण्याची त्यांची भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला आवडली. sharad pawar यांचा वारसा जर कुणी पुढे यशस्वीरित्या आणि विचारधारेशी प्रामाणिक राहून चालवू शकतो तर ते rohit pawar. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत एकीकडे sharad pawar आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला असताना रोहित पवारांनी सुद्धा तब्बल बत्तीस जाहीर सभा घेत स्टार प्रचारकाची धुरा व्यवस्थित सांभाळली. कधी कधी जाहीर सभेत तर कधी कधी वेळ पडल्यास सोशल मीडियाचा आधार घेत rohit pawar सत्ताधारी महायुतीवर बरसत राहिले. आक्रमक पद्धतीने सत्ताधाऱ्यांवर प्रहार करून भाजप महायुतीला सळो की पळो करून सोडलं. राज्यभरात सभा घेण्याच्या बाबतीत राष्ट्रवादी sharad pawar पक्षात sharad pawar, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे यांच्यानंतर पाचवा क्रमांक लागतो तो रोहित पवारांचा. महत्वाची बाब म्हणजे sharad pawar, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे काही स्वतः निवडणूक लढवत नाहीयेत. म्हणजेच काय तर निवडणूक लढवत असलेल्या नेत्यांमध्ये सर्वाधिक सभा घेण्यात जयंत पाटील यांच्यानंतर रोहित पवारांचा दुसरा क्रमांक लागतो. आपला मतदारसंघ सोडून दुसरीकडे जाऊन सभा घेणं सध्याच्या राजकारणात वाटतं तितकं सोपी गोष्ट नाहीये.
राज्यातील अनेक दिग्गज नेते मंडळी यंदा स्वतःच्याच मतदारसंघात अडकलेले बघायला मिळाले. स्वतःची आमदारकी वाचवण्याचा प्रयत्न सर्वजण करताना दिसले. अशा वेळी रोहित पवारांनी मात्र पक्षाची गरज ओळखून संपूर्ण महाराष्ट्रभर तब्बल बत्तीस जाहीर सभा घेतल्या. या सभाही कोणत्या भागापुरत्या मर्यादित नव्हत्या, त्या महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात होत्या. रोहित पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात दहा, मराठवाड्यात आणि विदर्भात प्रत्येकी आठ तर उत्तर महाराष्ट्रात सहा सभा घेतल्या. यात ग्रामीण भागात पंचवीस तर शहरी भागातील सात ठिकाणी रोहित पवारांची तोफ धडाडली. रोहित पवार यांच्यानंतर आदित्य ठाकरेंनी तीस सभा घेतल्या. या दोघांनंतर अमित देशमुख यांनी तेरा, विश्वजित कदम यांनी नऊ मतदारसंघात प्रचार केला. या नेत्यांव्यतिरिक्त तरुण चेहरे फारसे प्रचारासाठी मतदारसंघाच्या बाहेर पडताना दिसले नाहीत. त्यामुळे रोहित पवार हे युवा नेतृत्व जास्त हायलाइट झालं. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, गिरीश महाजन, हसन मुश्रीफ यांसारख्या प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघात जाऊन रोहित पवारांनी सभा घेतल्या. जिथं संघ परिवाराचं मुख्यालय आहे त्या मतदारसंघात रोहित पवारांनी बंटी शेळके यांच्यासाठी प्रचार केला. यातून रोहित पवार हे विचारधारा आणि महाविकास आघाडीतील इतर पक्षांसाठी ताकद लावत होते हे दिसून येतं. एकीकडे या सभा घेत असताना कोणत्या भागात कोणत्या विषयांना हात घालायचा, कोणत्या मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडायचं याचं कौशल्य रोहित पवारांनी दाखवलं. रोहित पवार यांनी विदर्भात घेतलेल्या सभांमध्ये सोयाबीन, कापूस, शेतकरी आत्महत्या या विषयावरून सरकारला धारेवर धरलं, तर महाराष्ट्राबाहेर जाणारे उद्योग, बेरोजगारी यावरून देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मराठवाड्यात देखील सोयाबीन, कापूससह शेतकऱ्यांचे मुद्दे तर आरक्षण संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना जनरल डायर संबोधत रोहित पवारांनी हल्ला केल्याचं दिसून आलं. उत्तर महाराष्ट्रात कापूस, कांदा आणि उद्योग घोटाळे हे विषय दिसले तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्याविषयी अधिक मुद्दे त्यांच्या भाषणात दिसून आले. एकूणच काय तर महाराष्ट्राच्या राजकारणाची संपूर्ण जाण असलेल्या रोहित पवारांनी पद्धतशीर मुद्द्यांवर भर देत विरोधकांना घायाळ केलं. राज्याची आर्थिक स्थिती, पाच हजार कोटींचे भ्रष्टाचार, रखडलेली पदभरती, पेपरफुटी यासारखे विषय प्रामुख्याने त्यांच्या भाषणामध्ये दिसून आले. तसेच महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय केंद्रस्थानी ठेवत रोहित पवारांनी भाजप महायुतीला खडे बोल सुनावले. खरं तर ज्यावेळी अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली, अनेक बड्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली, तेव्हापासूनच रोहित पवारांनी आक्रमक पद्धतीने सर्व नेत्यांना अंगावर घेतलं होतं. मध्यंतरी रोहित पवारांची सुद्धा ईडीची चौकशी झाली होती. मात्र आपण संघर्ष करत राहणार, हार मानणार नाही असं सांगत त्यांनी त्यावेळी आपले इरादे दाखवून दिले होते. कर्जत जामखेडचा आमदार म्हणून त्यांनी विधिमंडळात देखील चांगल्या पद्धतीने युवकांचे प्रश्न मांडले. मतदारसंघातील कामांसाठी त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. अडीच वर्ष सत्तेत असताना आणि त्यानंतर सत्ता नसताना देखील रोहित पवारांनी मतदारसंघातील अनेक विकास कामं मार्गी लावलेत. यंदा रोहित पवार यांच्यासाठी शरद पवार, सुषमा अंधारे, अमोल कोल्हे, निलेश लंके यांनी मतदारसंघात सभा घेतल्या.
यावेळी rohit pawar यांच्या मंत्रिपदाबाबत अनिल देशमुख, निलेश लंके, अमोल कोल्हे आणि स्वतः sharad pawar यांनी कर्जत जामखेडच्या सांगता सभेमध्ये सूचक विधान करत म्हटलं होतं, रोहितला निवडून देणं तुमच्या हातात आहे आणि त्याच्याकडं महाराष्ट्राची जबाबदारी देणं माझं काम आहे. त्यामुळं राज्यात maha vikas aghadi सरकार आल्यास रोहित पवारांना मंत्रिपदासाठी विचार केला जाईल असं आता बोललं जात आहे. एवढंच नाही तर भविष्यातील महाराष्ट्राचं दमदार आणि आक्रमक नेतृत्व rohit pawar हे नाव आता समोर येत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, भविष्यात rohit pawar महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकतील का? उद्याचा महाराष्ट्र सांभाळण्याची ताकद आणि क्षमता rohit pawar यांच्यामध्ये खरंच आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.